अमरावतीच्या पंचवटी चौकात एकीकडे काँग्रेसच्या वतीनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व विविध मागण्यांसाठी आज मोर्चा काढण्यात आला होता, तर दुसऱ्या बाजूला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या स्वागतासाठी बँड बाजा वाजवत मोठा जल्लोष सुरू होता. या दरम्यान पंचवटी चौकात भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते काही अंतरावरच थांबले. अमरावतीत काँग्रेसकडून तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आसपास असल्यानं पोलिसांचा मोठा बंदोबस्त यावेळी पाहायला मिळाला. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे अमरावती दौऱ्यावर असताना त्यांचा ताफा काँग्रेस कार्यकर्त्यांकडून अडवण्याचा प्रयत्न झाला. यावेळी कर्जमाफी झाली पाहिजे अशा जोरदार घोषणाबाजी सुद्धा देण्यात आल्या होत्या. पोलीस आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान बाचाबाची पाहायला मिळाली.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.